नमस्कार मैत्रिणींनो, मी जयश्री, Jayashri Home kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत मूंगडाळ खिचडी. चला मग बनवायला सुरुवात करूया. मी येथे या वाटीने एक वाटी रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत आणि याच वाटीनं अर्धा वाटी मूंगडाळ घेतलेली आहे. मी बिना साल्टाची मूंगडाळ घेतलेली आहे. तुम्ही साल्टाची पण घेऊ शकता आणि तांदूळ पण तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. चला मग बनवायला सुरुवात करूया. अतिशय अशी पौष्टिक लहान बाळासाठी आपण खिचडी बनवत आहोत. तर सर्वप्रथम आपण इथं इथं कुकर घेतलेला आहे आणि कुकरमध्ये मी तीन चमचे तेल घातलेलं आहे. सर्वप्रथम घालूया आपण मोहरी. मोहरी छान तडतडत आहे. यानंतर घालूया जिरे. जिरे जिरे घालून झालेले आहेत आपले. यानंतर घालायचं आहे आपल्याला कढीपत्ता आणि यानंतर घालणार आहोत आपण अद्रक लसूण असा बारीक चिरून घेतलेला आहे आपण, तो घालूया. छानपैकी आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे अशा प्रकारे. यामध्ये घालणार आहोत आपण चिमूटभर हळद आणि चवीनुसार मीठ. तर ही अतिशय अशी पौष्टिक लहान बाळासाठी आपण खिचडी बनवत आहोत आणि जे कोणी आजारी पडलेलं असेल, त्यांच्या तोंडाची चव गेलेली असते, त्यांच्यासाठी पण खूप फायदेशीर आहे ही. आणि आता यामध्ये घालणार आहोत आपण, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी हे तांदूळ आणि असं छानपैकी असं फ्राय घालायचं आहे. छानपैकी फ्राय करून झाल्यानंतर यामध्ये असं आपल्याला ज्या वाटीने आपण तांदूळ आणि डाळ घेतली होती त्याच्या चौपट पाचपट पाणी घालायचं आहे. तर मी इथे सहा वाट्या पाणी घातलेलं आहे, कारण की आपल्याला खिचडी अशी मऊ बनवायची आहे. लहान बाळाला अगदी न चावता पण गिळता आली पाहिजे अशी. तर आपलं साहित्य पूर्ण दीड वाटी होतं आणि दीड वाटीला मी सहा वाटी पाणी घातलेलं आहे. आपल्याला आता हे मध्यम गॅसवर, मीडियम फ्लेमवर याला छानपैकी चार ते पाच सीट्या काढून घ्यायच्या आहेत. आपण सीट्या काढल्यानंतर बघूया. कुकरला झाकण लावलेलं आहे आपण आणि ही खिचडी मी लहान बाळासाठी ब-, बनवत असल्यामुळं यामध्ये कुठलंही तिखट घातलेलं नाहीये. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे तिखट घालू शकता. खिचडीला छानपैकी चव येण्यासाठी यामध्ये तुम्ही हिंगसुद्धा घालू शकता, पण मी इथे हिंग घातलेलं नाहीये, ऑप्शनल आहे. चला मग आता तयार झाल्यानंतर आपण बघूया.
पौष्टिक अशी मऊसूत खिचडी आपली तयार आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान झालेली आहे आणि तुम्ही नक्की ट्राय करा. आणि अतिशय अशी टेस्टी आणि पौष्टिक आहे ही खिचडी. नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. कशी वाटली मग तुम्हाला मुगाची खिचडी? लहान बाळासाठी खूप अशी पौष्टिक आहे आणि रोज आपण बनवून देऊ शकतो. यांना झोप पण छान येते लहान बाळाला, म्हणून तुम्ही नक्की ट्राय करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.